कुळवाडीभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी शोधून काढणे आणि पहिली शिवजयंती साजरी करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आहेत. हा इतिहास सर्वश्रुत असताना आर एस एसचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी चुकीचे आणि वादग्रस्त विधान केल्याच्या निषेधार्थ शहरात दिनांक तेरा सप्टेंबर रोजी फुले प्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शने करून मोहन भागवतांच्या विधानाचा निषेध केलाय. दुर्गराज रायगड किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी सन अठराशे एकोणसत्तर मध्ये शोधून काढली आणि सन्मानपूर्वक फुले वाहून शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार केला. तसेच त्याच वर्षी पुणे शहरात पहिली शिवजयंती धुमधडाक्यात साजरी करण्याचे कार्य क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी केले. तेव्हापासूनच शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. हा इतिहास सर्वश्रुत असताना आर एस एसचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी नुकत्याच एका कार्यक्रमात बाळ गंगाधर टिळक यांनी शिवरायांच्या समाधीचा शोध लावल्याचे चुकीचे आणि वादग्रस्त विधान केले. त्या विधानामुळे समस्त शिवप्रेमी आणि फुले प्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्यात. भागवतांच्या या विधानामुळे फुले, शाहू, आंबेडकर यांना मानणाऱ्या तमाम नागरिकांच्या भावना दुखावल्या गेल्यात. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या दैदिप्यमान कार्याचा हा अपमान आहे. मोहन भागवत हे सातत्याने मोहन भागवत हे सातत्याने बहुजन महापुरुषांबाबत खोटे विधान करत असतात आणि आपल्या मनुवादी प्रवृत्तीचा उदो उदो करत असतात. भागवतांच्या या विधानाचा राज्यभर निषेध केला जात असताना Washim शहरातील फुले प्रेमींनी एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर निदर्शने केले. आमच्या महापुरुषांबाबत यापुढे चुकीची विधाने केल्यास खपवून घेतले जाणार नाही असा इशारा देखील आंदोलनकर्त्यांनी दिलाय. यावेळी सामाजिक आणि राजकीय तसेच सांस्कृतिक क्षेत्रातील कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये doctor Ramkrishna Kalapad, doctor Ravi Jadhav, Vitthalrao Dhage, Pralhad Paulkar, engineer Sitaram Washimkar, Shankar Wankhede, Gajanan Dhamane, Raju Kale, Sandeep Chikhalkar, Nitin Madke, Nagesh Kale, Vaibhav Olemale, Milind Surve, Prashant Bhadke, Balaji Thengade, Balaji Bagade, Nitin Bagade आदींची उपस्थिती होती.
जगाला माहीत आहे की क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी रायगडावरती अठराशे एकसष्टमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली आणि त्या ठिकाणी रस्ता मोकळा करून दिला आणि इथल्या असणाऱ्या तमाम ओबीसींना, तमाम बहुजनांना सांगितलं की हा तुमचा बाप आहे, त्याची जयंती साजरी करायला सुरुवात केली. परंतु वेगवेगळ्या महापुरुष, बहुजन महापुरुष आणि बहुजन राष्ट्रसंतांच्या बाबतीमध्ये आर एस एसची मंडळी ही काही ना काही बरळ ओकत असते. त्याचाच एक भाग म्हणून आर एस एसचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी सुद्धा एका कार्यक्रमामध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढल्याचा एक शोध लावला. खऱ्या अर्थानं नवीन येणाऱ्या
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांची पहिली शिवजयंती जर कोणी साजरी केली असेल तर ती क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंनी. आणि तत्पूर्वी त्यांनी रायगडावर जाऊन कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढण्याचं काम क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंनी केलं, हे अख्ख्या जगाला माहीत आहे. आणि पहिली शिवजयंती सुद्धा साजरी करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले हे लहान मुलांना सुद्धा माहीत आहे. असे असताना राष्ट्रीय स्वयंसेवक स्वयंसे स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी एका कार्यक्रमामध्ये लोकमान्य बाळगंगाधर टिळक यांनी समाधी शोधून काढली असा जावई शोध लावला आणि एका जुन्या वादाला त्यांनी एक ठिणगी टाळली.
प्रतिनिधी Vinod Tayde, N T V news Marathi, Washim.